सत्तेचाळीस गावातील नागरिकांना पुरवठा होणारा शासकीय धान्य गोडाऊन लगत असलेले शहरातील घनकचरा प्रकल्प हे अनधिकृत असून नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळणाऱ्या नगरपंचायत प्रशासनाने दोन धार्मिक स्मशानभूमी, मंदिर, मस्जिद असताना नागरिकांच्या हरकती मागविल्या नाहीत. शिवाय नगरपंचायत प्रशासनाने यापूर्वीच इतर ठिकाणी घनकचरा प्रकल्प उभारणीसाठी जागा घेतली आहे. शिवाय ताबा पावती देखील असताना शहरातील जुन्या गावात ज्या ठिकाणी शासकीय गोडाऊन, दोन समाजाच्या स्मशानभूमी, मंदिर, मस्जिद असताना त्याच ठिकाणी कचरा प्रकल्प उभारणी केली असा ठपका ठेवत अमोल बिराजदार यांनी नगरपंचायत प्रशासनाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस असून त्याच ठिकाणी कचरा प्रकल्प उभारणी केली, यामुळे नागरिकांचे आरोग्यमान, दुर्गंधी, संसर्ग, धार्मिक भावना या सर्व बाबीची गंभीर दखल घेण्यात यावी व सदर घनकचरा प्रकल्प तात्काळ हटवण्यात यावा या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. तसेच या उपोषणास विविध सामाजिक संघटनेसह तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीने पाठिंबा दिला आहे. या उपोषणाला पाठिंबा देत उद्या दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्धार विविध सामाजिक संघटनासह ग्रामस्थांनी घेतला आहे. आता मात्र सत्तेचाळीस गावातील नागरिकांचे आरोग्यमान शिवाय धार्मिक भावना याचा शासनाने विचार करून प्रकल्प हटविणार का याकडेच शहरासह तालुक्यातील तमाम नागरिकांचे लक्ष वेधले गेले आहे.
म्हणजे नागरिकाचं आरोग्य धोक्यात येत असेल तर नगरपंचायत येत आहे तर नगर प्रशासनानं किंवा सीओनी वगैरे तात्काळ ह्याच्यावरती कारवाई करावी आणि दुसरी एखादी पर्यायी व्यवस्था करणं खूप गरजेचं आहे, कारण पूर्ण तालुक्याचं आरोग्य त्या ठिकाणी धोक्यात येत आहे आणि अन्न जर दूषित होत असेल तर नागरिक कसं जगणार आहे? आणि स्वतःहून प्रशासनाने अशी चूक करणं म्हणजे मूर्खपणा आहे. आणि जर चूक तुमच्या निदर्शनास आणूनही देत असतानाही तुम्ही जर कारवाई करत नाही, तहसीलदारांनी वगैरे वेळोवेळी पत्र त्याचा पाठपुरावा केलेला आहे, तुम्हाला हे करू नका म्हणून सांगितलं आणि तरीही तुम्ही ते करतायत, म्हणजे तुम्ही किती बेडर आणि निडर झालात. आणि तुम्हाला विशेष म्हणजे जनतेच्या जीवाची काही पर्वा नाही आहे, म्हणजे जनता जगली काय म मेली काय काही नाही आहे, फक्त आपण आपल्याला कसं अर्निंग पैसा मिळेल, छापणं कसं होईल एवढं फक्त बघणं का काम चालू आहे. आणि मुळात म्हणजे माझं असं म्हणणं आहे की इथल्या प्रमुखाला पण त्याला काही मॅटर नाही आहे की काय चालू आहे, आपण काय करतोय, आपल्या कार्यकाळात काय कामं होऊ लागलेत, येतोय निधी छापायचं, संपला विषय.
इस टाइम ज्याचा इफेक्ट होणार आहे अशी कामं, चांगले कामं करा ना तुम्ही. पैसा येतोय म्हणजे झालाय असं. आतापर्यंत नफो फंड स्ट्रॉंग राहायला पाहिजे, त्यांनी एखादी नवीन जमीन घ्यायला पाहिजे, असं माझं मत.